अहो पुण्याचा सातबारा काय ह्यांच्या नावाचा आहे का काय हो? हा, गावाकडे दिवाळीला लोक चाललेत तर हे पाट्या लावायलेत परत येऊ नका, असं थोडंच असतंय. येणार परत येणार. वा, पुणे काय फक्त तुमचंच आहे का? तुमच्या बापाचं आहे का काय पुणे? अहो पर प्रत्येक मराठी माणसाचं आहे पुणे, महाराष्ट्रात राहणाऱ्या प्रत्येक व्यक्तीचं आहे पुणे.
अरे चिडू नको शैले, जाऊ दे. punekar चांगलेच आहेत रे, पण चार दोन टाळकी असतात, त्यांना मुद्दाम खाजवायचं असतं. आता मला सांग, आपण एवढ्या वर्षापासून पुण्यामध्ये राहतो, आपल्याला वैयक्तिक पुणेकरांचा वाईट अनुभव आलाय कधी?
अहो नाही हो आला भाई, पण हे असं पाट्या लावणं बरोबर आहे का भाई? आपण काय युपी बिहारी आहेत का की चाललात वापस येऊ नका असं म्हणणं ह्यांना शोभतं का? अहो आपण सांस्कृतिक राजधानीमध्ये राहतो, महाराष्ट्राची संस्कृती अख्ख्या पुण्याकडे बघून कळते, लोक शिकतेत पुण्याकडे बघून कसं राहायचं, कसं जगायचं, कसं वागायचं. आणि ह्यांनीच जर असं वागू लागले तर कुणाकडे बघायचं लोकांनी?
जाऊ दे, चिडू नको तू. गावाकडून आलास, माझ्या घरच्यांनी काही पाठवलं का नाही फराळाचं?
पाठवलाय ना फराळ, घेऊनच बसलोय जवळ. हे काय, हे घ्या. आणि गावाकडे जात जा जीवनराव, घरचे लोक वाट बघतेत राव. दिवाळीला पण तुम्ही नाही, पुण्यातच दिवाळी करायला तुम्ही एकुलते एक हेत घेऊ तुम्ही, कसं वाटत असेल घरच्यांना, थोडा विचार करा. हं?
अरे जायचं होतं रे, पण गावाकडे गेलं ना चार पाच दिवस अभ्यासात खंड पडते रे. आणि यावर्षी पोलीस भरती मोठी निघणार आहे, त्यामुळे शंभर टक्के पोलीस भरती मारायची म्हणजे मारायचीच.
अहो पण ते पोलीस भरतीचा पॅटर्न बदललाय ना, त्याचं कसं करता मग?
हा पॅटर्न बदलला आहे, पण पोलीस भरतीचा पॅटर्न समजून घेण्यासाठी मी के सागर पब्लिकेशनचं पोलीस कॉन्स्टेबल हे पुस्तक आणलेलं आहे. दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये पोलीस भरतीच्या जेवढ्या प्रश्नपत्रिका झाल्यात तेवढ्या सगळ्या एकशे सात प्रश्नपत्रिका उत्तरे आणि आवश्यक स्पष्टीकरणासह या पुस्तकामध्ये दिलेल्या आहेत. चालू घडामोडीच्या अद्ययावत माहिती आहे. त्यानंतर सदोष प्रश्न आणि पर्यायांमध्ये सुधारणा देखील या पुस्तकामध्ये ॲड केलेल्या आहेत. त्यामुळे पोलीस भरतीचा पॅटर्न समजून घ्यायचा असेल तर के सागर पब्लिकेशनचं पोलीस कॉन्स्टेबल, शंभर टक्के तयारी, शंभर टक्के यश. बरं ते जाऊ दे, ते फराळ दे, भूक लागली मला.
आणि जोशी काकांनी आपल्याला फराळाला बोलवले दोघांना, चला तिकडं जाऊन येऊ, हे संपू नका आजच.